चला तर आज बनवूयात मकर संक्रांतीसाठी अतिशय झटपट तयार होणारे बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू. तर त्यासाठी सगळ्यात आधी कढाईमध्ये दोन कप तीळ टाकून घेतले. याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून झाले की याला एका मोठ्या परातीमध्ये पसरवून ठेवायचं, म्हणजे तीळ लवकर थंड होतात. आता त्याच कढाईमध्ये एक कप भरून शेंगदाणे टाकून घेतले आणि शेंगदाणे सुद्धा अगदी खमंग खरपूस असे भाजायचे आहेत. तीळ शेंगदाणे पूर्ण थंड झाले की याला आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक पावडर करायची नाही. आता इथे मी तीन कप बारीक कट करून गूळ घेतला आहे, तो यामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि तिळगुळाचं हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला आपल्याला थोडंसं तूप टाकून फिरवून घ्यायचं आहे. आणि आता लगेच आपल्याला याचे लाडू तयार करायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीसाठी अशा प्रकारे तिळगुळाचे लाडू नक्की ट्राय करून पहा. तिळगुळाचे हे लाडू महिनाभर आरामात टिकतात आणि खायला तर खूप म्हणजे खूप छान लागतात.